पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुरेशबापू आवटी युवा मंचच्या वतीने नूतन खासदार विशालदादा पाटील यांचा जेसीबीने गुलाल उधळून केले स्वागत. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी जोरदार मुसंडी घेत लाखाचे लीड पार करत विजय मिळवला. सुरुवातीपासूनच सुरेशबापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी जबाबदारी स्वीकारत विशालदादा पाटील यांना खांद्याला खांदा लावून साथ दिली. आज विजयाचा जल्लोष साजरा करत असताना मिरज येथे आगमन होताच कार्यकर्त्यांनी विशालदादा पाटील यांना खांद्यावर उचलून घेतले. गांधी चौक महात्मा गांधी पुतळ्यास पुष्पहार घालून विशालदादा पाटील यांनी अभिवादन केले. सुरेशबापू आवटी युवा मंच वतीने जेसीबीच्या साहाय्याने गुलाल उधळत भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या साहाय्याने महाकाय पुष्पहार घालून विशालदादा पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. सांगलीचे नगरसेवक मनोजदादा सरगर यांनीही विशालदादा पाटील यांना खांद्याला खांदा लावून साथ दिल्याने कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर घेलू घेऊन जल्लोष साजरा केला. यावेळी माजी महापौर गटनेते मैनुद्दीन बागवान, संजय बापू मेंढे, करण जामदार, किशोर बापू जामदार, साजिद अली पठाण, अशोक कांबळे, आरपीआयचे युवा नेते श्वेतपद्म कांबळे, जैलाब शेख, धनराज सातपुते, सचिन जाधव तसेच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जल्लोष साजरा करत विशालदादा पाटील यांचे स्वागत केले. हजारो कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा देत विशालदादा पाटील यांच्या विजयाचा आनंद साजरा केला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
एक पाहिजे, एक एक. विशाल.